नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण मिरचीचं पंचामृत कसं बनवायचं ते बघणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे आणि त्याचसोबत थोडीशी वेगळी आहे. नेहमी आपण नैवेद्यासाठी हे पंचामृत बनवतो, तर त्याच प्रकारे आपण हे पंचामृत बनवणार आहोत. खूपच चविष्ट, आंबट, गोड, तिखट असं लागतं. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी ज्या थोड्याशा कमी तिखटाच्या मिरच्या असतात त्या कट करून घेतलेल्या आहेत. त्याचसोबत खोबऱ्याचे असे काप आणि शेंगदाणे मी दोन तास पाण्यामध्ये भिजत घातले होते. सुकं खोबरं आहे त्याचे काप करून मी पाण्यामध्ये भिजत घातलं होतं. इथं चिंच आहे, मी ती पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. अर्धी वाटी भाजलेल्या दाण्याचं कूट आहे, थोडेसं तीन चमचे भाजलेल्या तिळाचं कूट आहे, हळद आहे, जिरे आणि मोहरी आहे, त्याचसोबत गूळ घेतलेला आहे मी. तर चला मग सुरू करूया. तर सगळ्यात पहिले गॅसवर आपण एक कढाई ठेवूया आणि त्या कढाईमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घालूया. तेल थोडंसं कमी घालायचं, म्हणजे जेव्हा आपण तिळाचं आणि शेंगदाण्याचं कूट टाकू तेव्हा ते त्याचंही तेल मूळतः खूप येतं, त्यामुळं तेल थोडंसं कमीच घातलं आहे मी. आता हे तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची, थोडासा कढीपत्ता घालायचा आणि ज्या आपण मिरच्या घेतल्या होत्या त्या कमी तिखटाच्या आहेत, त्याला परतून घ्यायचं छान. मिरच्या मी कमी तिखटाच्या घेतलेल्या आहेत, तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखटाच्या मिरच्या पण घेऊ शकता किंवा जास्त तुम्ही तिखट आवडत नसेल तर तुम्ही या मिरच्या थोड्याशा कमी पण करू शकता. बरेच जण पंचामृतामध्ये कारलं पण टाकतात, तेही टाकलं तर या स्टेजला तुम्ही कारल्याचे छोटे छोटे काप करून टाकले आणि त्याला तेलावर छान परतून घेतलं तरीही कारल्याचं पंचामृत अप्रतिम लागतं. त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. तर मिरच्यांना आपण जवळजवळ दोन तीन मिनटं परतून घेतलेलं आहे. आता जे आपण शेंगदाणे आणि खोबरं घेतलं होतं त्याला घालायचं आहे आणि त्यालाही आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. दोन तास मी शेंगदाणे आणि सुक्या खोबऱ्याचे काप करून ते पाण्यामध्ये भिजत घातले होते. याने खूप छान चव येते. जेव्हा शेंगदाणे आणि खोबरं दाताखाली येतं ते अप्रतिम लागतं. नैवेद्याचं ताट पंचामृताशिवाय पूर्णच होत नाही. इव्हन पुरणपोळीसोबत तुम्ही हे करू केलं तरीही चालतं, खूप छान लागतं. आंबट, गोड, तिखट अशी याची चव असते. एरवी पण तुम्ही जर हे करून खाल्लं तर सगळ्यांनाच आवडतं. तर एक दोन तीन मिनटं मी याला परतल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत तीन चमचे भाजलेल्या तिळाचं कूट, अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, त्याचसोबत हळद घालते मी. हे नैवेद्याला वापरतो आपण हे पंचामृत, त्यामुळे यामध्ये लसूण किंवा कांदा घातला जात नाही. तर आता याला छान परतून घ्यायचे एक दोन मिनटं.
दोन मिनटं परतल्यानंतर आपण आता यामध्ये गूळ घालणार आहोत आणि जी आपण चिंच पाण्यामध्ये भिजवली होती त्या चिंचला थोडंसं मॅश करून त्याचा कोळ आपण यामध्ये ॲड करणार आहोत. खूप छान आंबट गोड तिखट चव येते. तुम्ही गूळ आणखीन थोडासा घातला तरीही चालेल, मी इथं थोडासाच घातलेला आहे, तरी दोन चमचे मी इथं गूळ घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. जवळजवळ एक वाटी पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. पंचामृत जे आहे ते थोडंसं घट्टसर असतं की जेव्हा तुम्ही ताटामध्ये त्याला वाढाल तर ते पसरलं नाही पाहिजे असं असतं, त्यामुळे पाणी जास्त घालायचं नाही. फक्त एक वाटी पाणी मी इथे ॲड केलेलं आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर घातली आहे मी आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. आणि आता झाकण ठेवून याला छान घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे. शिजण्यासाठी आपल्याला तीन ते चार मिनटं लागतील. मध्ये मध्ये एक दोन वेळेस चेक करा. तुम्ही बघू शकताय तेल छान वर आलेलं आहे आणि आपले पंचामृत जे आहे ते छान तयार आहे. तर त्याला मी असं मिक्स करते. हे बघा, छान झालेलं आहे आपलं पंचामृत, घट्ट झालेलं आहे एकदम. आणि जसं जसं हे थंड होतं तसं आणखीनच घट्ट होतं. नक्की करून बघा. तुम्ही हे पुरणपोळीसोबत करू शकता किंवा एरवी खाण्यासाठी करू शकता, नैवेद्यासाठीही करू शकता. खूपच चविष्ट लागतं. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा. धन्यवाद.